बच्चू कडू यांनी अमरावतीमधील अचलपूर, मेळघाटातील दुर्गम भागात वैद्यकीय जागरूकता व्हावी यासाठी मोफत आरोग्य शिबिरे आयोजित केली. संसर्गजन्य रोग, जुनाट रोग, एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संक्रमित होणारे रोग याची माहिती विविध माध्यम तसेच तज्ज्ञ डॉक्टरांकडून गावगाड्यापर्यंत पोहोचवली. कोरोना काळात जेव्हा संपूर्ण जगात लॉकडाऊन लागलं होतं, तेव्हा बच्चूभाऊ कडू जनसामान्यांना हाकेच्या अंतरावर औषधोपचार मिळण्यासाठी पायपीट करत होते. त्यांनी स्वतःच्या घरातील गाड्या विकून कित्येक रुग्णवाहिका हॉस्पिटलला भेट दिल्या आहेत. सरकारी शवविच्छेदन शीतगृह चांगल्या स्थितीत ठेवण्यासाठी विधानसभेत शासनाला धारेवर धरून सरकारी हॉस्पिटल आणि खासगी हॉस्पिटल यांना समान पातळीवर आणण्यासाठी आजही बच्चू कडू प्रशासनाशी लढा देत आहेत. रुग्णसेवेबद्दल बोलताना ते सांगतात की दानपेटी मंदिराऐवजी हॉस्पिटलमध्ये असायला हवी, कारण दानपेटीची खरी गरज जीवन आणि मृत्यूशी संघर्ष करणाऱ्या रुग्णाला आहे. अशा हळव्या आणि रुग्णासाठी सदैव तत्पर असणाऱ्या बच्चूभाऊ कडूंची आता संपूर्ण महाराष्ट्राला नितांत गरज आहे.